हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत ना? सो आज आहे रविवार. माझी शिफ्ट आहे, मॉर्निंग शिफ्ट चालू आहे. पण आता ब्रेक घेतला आहे आणि चालली आहे मी फुलं आणायला, कारण की आज माझ्या घरी आहे हळदी कुंकू. सो आज काय काय होतं हे सगळं मी ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. So stay tune. हे बघा, काय मस्त मस्त फुलं आहेत.
बोला 130 रुपया लगाया मैडम.
क्या कितना पीस है इसमें?
20 आता है.
जास्त नको घेऊ.
येलो.
बघ इथे बघ. अरे बघ ना इथे. कसं चाफा?
30 रुपये, 30.
किती पीस आहे 30 मध्ये? आणि दादरचं मस्त फुल मार्केट पुढचं वालं, तिकडे मस्त भरपूर होलसेलमध्ये फुलं मिळतात. सो आज संडे आहे. गौरव ऑफिसमधनं मॉर्निंगलाच आलं आहे नाईट करून आणि परत ड्युटीला लागलं आहे. नाश्ता बनवते आमच्यासाठी स्पेशल. काय आज गौरव? पोहे. गौरवच्या हातचे पोहे. आणि इथे बघा, सगळं कापून बिपून रेडी आणि आता पोहे बनणार थोड्या वेळातच. गरमागरम पोहे रेडी आहेत. संडे स्पेशल सुरमई घेतोय. इकडे मस्त मच्छी फ्राय होते दुपारच्या जेवणाला आणि माझं व्हेज आहे ते वेगळं बनतंय, ते नंतर दाखवते. कोण आले बघा आमच्याकडे. कोण आलेले?
हाय, कियान बघ मागे.
कियान बघ.
कियान.
कियो. कियान जेवतोय. काय खातो तू आज?
पीठ भात.
Very nice.
काय त्या खायची होती बिर्याणी.
ए भाई प्रेम. तर इकडे सगळं मांडून झालंय आपलं संक्रांतीची तयारी.
म्हटलं पाहिजे हो, हे हातातलं नको.
आत्या आणि नम्रता आलेत हळदी कुंकवासाठी. ते सगळे रेडी, कोमल रेडी होते. आले.
हा एक कडी आपला.
दाबो.
दाबून ठेवा.
हा, चालूच ठेवायचं.
आता लावलं.
मी तुला बोलली असा घेत म्हणून.
नाही, मगाशी पण दाबलं.
हेअरस्टाईल नम्रताने केली आहे. हेअरस्टाईल नम्रताने केली आहे. छान करते.
माझी छान करते ती, माझे पण करते.
नम्रता नाव ना?
हो.
नमू.
हा मस्त.
ह्याला लाव, ह्याला नाही लाव, गवळ्याला बाई, त्याला आधी लाव.
अजून एक आहे पाच.
वास मस्त आहे.
गवळ्या.
ना मैं
गवळ्या सवळ्या देवाजवळ ठेवलं. ये हे घे रे.
तिला पण घ्यायचं हो.
लाडू नाही ना?
हा, लाडू दे.
कोण तो आईचा असणार लय वाण घेते म्हणून आईचा असेल. Yellow yellow.
ए, ए,
बोला.
ह्याला बहिणी, तू लाव हळद.
तू लावा.
तुझं आहे ना?
तू लावा त्या.
हो, यो म्हणायचं याला. नाही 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 नाही.
इथे नणंदबाई आणि वहिनी एकमेकांना हळद कुंकू करतायत. <laughs> इकडे भाची आणि आत्या हळद कुंकू करतायत.
काय घ्यायचं?
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमची जिलेबी घालू नका. नणंद वहिनी हळदी कुंकू. बाई, कोणता कलर हवा तुला? हा सियान. छान वाटतं मला साडी.
हे आवडला.
मस्त सगळ्या जणी रेडी झालोय आणि मस्त हळदी कुंकूला.
सगळ्यांची येतील. माझा पण येतोय. येतोय ना?
आत्या.
आली आली.
हा, सगळेजण फॅमिली जमलेत.
येते का?
काही काही जण मिसिंग आहेत, पण ठीक आहे, नंतर भेटू पुढच्या आठवड्यात बदलापूरला परत.
मस्त नटली एकदम.
हो, मी नवीन आणणारच होती, तेवढ्यात मग वेळच नाही. म्हटलं हाच घे.
पण छान आहे ना हो.
हो.
कलर खूप मस्त आहे का?
Thank you. येवलाची.
येवल्याची आहे.
येस, आत्याने आणली आमची. पण मशीनवरची आहे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
आई बघ ग.
हा, ये बांधली गो पेरू. बांधली, ये ये, काय नाही, थांब. कोमल, थांब.
कोण आहे?
पेरू आशिषची. व्हिडिओ ब्लॉगिंग चालू आहे. हो, तुमच्या जाऊबाई नाही आल्या.
अगं मला बाहेर जायचं माझ्या ऑफिस आहे ना, मी आधीच जाते.
अच्छा अच्छा. हां हां.
पण ती शिल्पाताई आली, चल चल.
हां, आणि चारूबाईनी?
एक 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 बाहेर गेले त्यांचा बस पण चालली.
हां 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 हां, अच्छा.
छान आहे कुठलाही.
चपात्या ठेवा तुझ्या
नक्की नक्की.
आणि आठवण कर.
म्हणजे काय?
नाही, शिवलाय लग्नातला माझ्या. आणि चांगलं
हे घे, खा चॉकलेट खा.
तिकडे ना.
त्याला काढायचं अजून गार्डन.
गोड गोड बोला.
बस. व्हिडिओ सगळ्यांचे काढ.
सेम वाटतात.
हा तिसरा पण आहे, उभा राहा.
तिसरा, हा तिसरा टकलू.
फ्लॅश इकडे बघ तिकडे मागे.
चला.
गेला गेला गेला, बाईकने गेला, बाईकने गेला.
गौरव.
जास्त हाईट.
तर हा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला आजचा व्लॉग हळदी कुंकूचा मला नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then stay healthy, take care, bye.